रामटेकगड मंदिर रोपवेसाठी एकशे एक्कावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. रामनवमीच्या आधी राम भक्तांसाठी ही आनंदाची बातमी आहे. विनासायास रामाचं दर्शन घेता येणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पुढाकाराने केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्रालयाने मंजुरी दिलेली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी रामटेकमध्ये दिलेला शब्द पूर्ण करण्याकडे एक पाऊल टाकलाय. रामटेकच्या गडमंदिरामध्ये सहाशे पस्तीस मीटर लांबीच्या रोपवे उभारण्यासह त्याचं संचालन आणि देखभालीसाठी एकशे एक्कावन्न कोटी रुपयांचा निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे. रामटेक हे महाराष्ट्रातील एक प्रमुख धार्मिक स्थळ आहे, जिथे भगवान श्रीराम वनवासात असताना त्यांचं वास्तव्य राहिलंय. तर विनासायास आता रामाचं दर्शन घेता येणार आहे. आता रामनवमी येऊ घातलेली आहे आणि रामटेकगड मंदिर रोपवेसाठी एकशे एक्कावन्न कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मंत्री नितीन गडकरी यांच्या पुढाकाराने याला एक यश मिळालेलं आहे.